कोणाचा पॉइंट ऑफ? नानाभाऊ, तुमचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या.
बरोबर बोलायला तयार आहात का अध्यक्ष महोदय?
नाही, तुम्हाला पॉइंट ऑफ प्रोसिजर वरती चर्चा घ्यायची आहे का सभागृहात?
नाही नाही, आपण सुरू केलं
मी तुम्हाला फक्त आठवण करून दिली की नानाभाऊनी काल पॉइंट ऑफ ऑर्डर घेत सांगितलं की 3 प्रस्ताव प्रलंबित आहेत. आता बसून घ्या.
महोदय, ते नाना भाऊ बोलले तेवढं आपण लक्षात आणून देताय, पण ते प्रस्ताव पहिल्या दिवसापासून आहेत. अर्ध्या तासाची चर्चा पहिल्या दिवसापासून आहे.
त्या प्रस्तावांवरती चर्चा घडवून आणण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती योग्यरित्या मी पार पाडीन.
कशा?
आपण बसा. चर्चा होणार.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
अहो, त्यांना आता पूर्ण करू दे.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, काही वेळापूर्वी आपल्या विधिमंडळाच्या आवारामध्ये आपल्या सुरक्षेसाठी जे तैनात केलेले पोलिसांच्या कडून एका पत्रकाराला तुला बघून घेईल अशी धमकी दिली गेली. अध्यक्ष महाराज, त्यांनी त्याची नोंद केली, त्याला माहिती सांगितली, समजलं मी पत्रकार आहे, मी इथं मीडियाचा कर्मचारी म्हणून काम करतो आहे, पण त्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्याला धमकवलं, तुला पाहून घेईल, तुला बांधून ठेवेल. आणि अध्यक्ष महाराज, पूर्ण मीडियानी या ठिकाणी सगळ्या कामकाजावर आणि या ठिकाणी बंद करण्याचं धोरण त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज.